Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
परभणी येथील घटनेच्या निषेधार्थ विविध संघटनांचा शहाद्यात निषेध मोर्चा. शहादा येथे विविध प्रागतिक विचारधारांच्या सामाजिक संघटनांच्या वतीने प्रांत अधिकारी कार्यालयावर निषेध मोर्चा काढण्यात आला. महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीमाई फुले स्मारकापासून प्रारंभ झाला. सदर मोर्चा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या स्मारकापासून नगरपालिकेला वळसा घालत संविधान स्तंभाला अभिवादन करीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून प्रांत अधिकारी यांना निवेदन देण्यात आले.
मोदी तेरी दादागिरी हाणून पाडा.
परभणी येथील आक्रोश मोर्चात सामील असलेल्या जातीवादी नराधमाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेसमोरील लावलेल्या शिलालेखातील संविधानाच्या प्रास्ताविकाची तोडफोड केल्याने परभणीतील वातावरण विष पेरले गेले. संविधानाच्या किमयेने माणूस म्हणून मान्यता मिळालेल्या समाजातील काही उच्च शिक्षित युवकांनी त्याचा निषेध म्हणून आंदोलन केले असता आंदोलनात जातीवादी शक्तींनी धुडगूस घातला. त्याचे खापर पोलिसांनी अनेक श्रमिक, कष्टकरी, आंबेडकरवादी, आंबेडकरी जनतेवर फोडले. त्यातून महिला व युवकांना बेदम मारहाण करण्यात आली. पोलीस कस्टडीत असलेल्या सोमनाथ सूर्यवंशी या LLBच्या अंतिम वर्षाला शिकत असणाऱ्या निरपराध युवकाला पोलिसांनी पोलीस कस्टडीतच मारून टाकले. बेजबाबदार राहिलेल्या परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना बडतर्फ करावे आणि परभणीच्या संपूर्ण प्रकरणाची न्यायालयीन चौकशी करावी, या घटनेचा निषेध म्हणून शहाद्यात मोर्चा काढण्यात आला. यावेळी हजारोच्या संख्येने संविधानाला मानणारे तसेच लोकशाहीला मानणारे महिला आणि पुरुष उपस्थित होते. शहाद्याहून आमचे प्रतिनिधी कैलास सोनवणेचा रिपोर्ट.
आपण जो मोर्चा आणलेला आहे त्याचा जो विषय आहे तो महाराष्ट्र शासनाशी संबंधित आहे. परभणी येथील घटनेचा आपण निषेध करत आहोत. आपला सर्व अर्ज जो आहे तो आजच्या आज आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे लगेच सादर करतो आणि मी आपल्याला आश्वासित करतो की हा आपला जो अर्ज आहे आपण राष्ट्रपती साहेबांना आणि माननीय मुख्यमंत्री, आपला जो अर्ज आलेला आहे तो माननीय राष्ट्रपती साहेब महोदय, महामहिम राष्ट्रपती महोदय आणि आपले महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री यांच्या नावाने आलेला आहे. हा अर्ज आपल्या जिल्हाधिकाऱ्यांना लगेच सादर होईल. माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडनं अर्ज निवेदन आपलं जे आहे ते निवेदन तात्काळ शासनाला जाईल असं मी आपल्याला आश्वासित करतो. आपण जे शांततामय मार्गाने जे आंदोलन केलेलं आहे, जी शांतता पाळली, त्याच्याबद्दल मी तुमचा आभार व्यक्त करतो प्रशासनाच्या वतीने आणि तुमच्या ज्या भावना आहेत तशा तशा स्वरूपामध्ये शासनाकडे जातील. आपण कृपया शांतता बाळगा. पुन्हा एकदा मी आपले आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
परभणीमध्ये जी संविधानाची प्रतिकृती त्याची नासधूस केली, विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ तिथल्या आंबेडकरी जनतेनं मोर्चा काढला होता आणि ह्या मोर्चामध्ये जे सामील होते त्यांचा सूडबुद्धीने त्यांच्या घरात घुसून त्यांना मारहाण करून अटक करण्यात आली होती आणि त्यामध्ये सोमनाथ सूर्यवंशी या दलित तरुणाचा मृत्यू झाला. पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झाला, म्हणजे पोलिसांनी खून केलेला आहे तिथल्या आणि त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. या घटनेकडे ज्यांनी दुर्लक्ष केलं, परभणी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांच्यावर सुद्धा कारवाई व्हायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर ज्या व्यक्तीनं संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना केली त्या व्यक्तीला कुठेतरी संरक्षण मिळतंय, कारण संविधानाच्या विरोधामध्येच छुप समर्थन त्या सरकार देतं, केंद्र सरकार असेल का राज्य सरकार असेल, ते छुप समर्थन देतं संविधानाच्या विरोधामध्ये. आणि त्यामुळे ज्या व्यक्तीने किंवा ज्या लोकांनी ही विटंबना केली असेल त्यांच्यावर सुद्धा कायदेशीर कारवाई व्हायला पाहिजे. आणि संविधानाचा सन्मान राखणं, संविधानाच्या आधारावरती लोकशाही टिकवणं, जी लोकशाही हळूहळू गुंडाळून ठेवली जात आहे ती संविधानाच्या आधारावरती पुनःप्रस्थापित होणं, यासाठी म्हणून आपल्याला आंबेडकरी जनतेला तसंच इतरही जे काही आहेत त्यांना कंबर कसून उभं राहायला पाहिजे. मनुस्मृतीचं दहन आज केलं. उद्या 25 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचं दहन केलं होतं आणि त्याची आठवण म्हणून आज आपण मनुस्मृती दहन केलं. या मनुस्मृतीमध्ये शूद्र आणि स्त्रिया यांनी वरच्या तीन वर्णांची गुलामी करावी असं लिहिलेलं आहे. म्हणजे ब्राह्मण, क्षत्रिय आणि वैश्य या तीन वर्णांची गुलामी शूद्र आणि तिन्ही सगळ्या वर्णातल्या स्त्रियांनी करायची, तर ही गुलामी पुन्हा आपल्यावरती लादली जाणार आहे असं एकूणच या दोन्ही सरकारांचा, केंद्र सरकारचा आणि महाराष्ट्र सरकारचा एकूण मानस दिसतो. आणि हा मानस आपल्याला उधळून लावण्यासाठी म्हणून पुढच्या काळात कंबर कसून उभी राहावी लागणार आहे, असं आवाहन मी सगळ्या संविधानप्रेमी, लोकशाहीप्रेमी जनतेला करत.